नमस्कार, मी आहाद शेख, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र याचा जिल्हा प्रतिनिधी. तर गेल्या 17 ते 18 वर्षापासून आम्ही विशेष शिक्षक म्हणून दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी काम करत होतो कॉन्ट्रॅक्ट बेसवर. तर 8 ऑक्टोबर 2024ला शासनाने GR pass करून आमच्या शिक्षण विभागामध्ये विशेष शिक्षक म्हणून पद निर्माण करून आमचं समायोजन केला. त्या समायोजनाविषयीचं पत्र माननीय शिक्षण आयुक्त साहेब पुणे प्राथमिक यांनी 11 जून 2025 रोजी पारित केला आणि सर्व CO स्तरावर, सर्व जिल्हा लेवलला आणि मनपा लेवलला ते पत्र प्राप्त झालं. तरीसुद्धा आमच्या संभाजीनगर जिल्ह्यात अजूनपर्यंत या आमच्या समायोजनाविषयी काही हालचाल दिसत नाही आहे आणि काही कारवाई झालेली नाही. तर या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून माझी एकच विनंती आहे, या प्रशासन व्यवस्थेला थोडा हलवा आणि आमच्या लवकरात लवकर किती कशा पद्धतीने समायोजन करता येईल या दृष्टीने प्रयत्न करा. कारण या कालावधीमध्ये आमच्यातला एक बांधव निघून गेलेला आहे, मृत्युमुखी पडलेला आहे. म्हणून आता आम्हीच अशा तुटपुंज मानधनावर काम करत असल्यामुळे त्या परिवारासाठी आम्ही काहीच करू शकत नाही. ही खेदजनक बाब आहे. जर आमचा समायोजन झाला असता तर त्या परिवारासाठी आम्हाला काहीतरी करता आला असता. आणि त्याच्या पुढे जाऊन जर 29 तारखेपर्यंत या प्रशासनाने काहीच हालचाल केली नाही आणि आमच्या समायोजनाविषयी काहीच कारवाई केली नाही तर 30 तारखेपासून, येत्या 30 तारखेपासून माझा जिल्हा परिषद संभाजीनगर समोर बसून मी आंदोलन करणार आहे. आणि या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून माझी सर्व विशेष शिक्षकांना विनंती आहे की या आंदोलनामध्ये मला जास्तीत जास्त सहभाग द्या, जास्तीत जास्त सहकार्य करा, हीच विनंती करतो. आणि प्रशासनालाही विनंती करतो पुनश्च एकदा की आंदोलन करायची वेळ माझ्यासारख्या दिव्यांग लोकांवर येऊ देऊ नका. त्याच्या आधीच जर आपल्या स्तरावर काही करता आलं तर ते आपल्यासाठी सोयीचं राहील. कारण या आंदोलन काळामध्ये जर काही हानी झाली शारीरिक, मानसिक, तर त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित प्रशासनावर राहील असे मला वाटते. धन्यवाद.
हे लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही काय लोकप्रतिनिधींना भेटलं का? त्यांच्याशी चर्चा झाली का?
निश्चित सर, आम्ही जे लोकप्रतिनिधी आमच्या वैजापूर तालुक्याचे माननीय आमदार प्राध्यापक बोरनारे साहेबांना भेटलो, त्यांना विनंती केली. त्याच्यानंतर माननीय शिक्षण मंत्री श्री दादासाहेब भुसे यांना भेटलो, त्यांना विनंती केली. त्याच्यानंतर आमच्या शिक्षण अधिकारी मॅडम श्री BV Chavan madam यांना भेटलो, त्यांनाही विनंती केली. त्याच्यानंतर उपशिक्षण अधिकारी मॅडम श्री तांदळे मॅडम यांना भेटलो, त्यांनाही विनंती केली. त्याच्यानंतर 11 तारखेला आमचा पत्र निर्गमित झाला, पण 20 जून रोजी मी स्वतः CO साहेब, माननीय CO साहेबांना भेटलो त्यांना आणि त्यांनी तर आम्हाला शब्द दिला होता की 8 दिवसाच्या आत तुमचा विषय मार्गी लावतो, परंतु त्याच्यानंतर काहीच हालचाल नाही. त्याच्यानंतर मी डिप्टी CEO यांना भेटलो, 2-3 वेळेस त्यांना भेटलो, तर त्यांचं असं म्हणणं आहे की संबंधित विभागाकडून मला कुठल्याही प्रकारची सकारात्मकता दिली जात नाही आणि ज्या फायली वगैरे आहे त्या त्रुटी त्याची पूर्तता करत नाही संबंधित विभाग, म्हणून असं आम्हाला झुलवायचं काम प्रशासनामार्फत होत आहे. ही सर्वात मोठी खेदजनक बाब आहे.
का विषय आहे तुम्हाला हे टाळाटाळ करता सगळे? तुम्ही मनावर घेऊन काम करत नाही.
त्याचं
लोकप्रतिनिधी पण तुम्हाला हे टाळाटाळ करतात.
लोकप्रतिनिधीने साहेब, लोकप्रतिनिधींना मी काहीच म्हणणार नाही, कारण त्यांचा जो काम होता ते 8 ऑक्टोबर 2024 रोजी पूर्ण केलेला आहे. राहिला प्रश्न प्रशासनाचा, तर मी माननीय CEO साहेबांना पण विनंती केली होती की जर सगळे अधिकारी जर आम्हाला भेटल्यावर पॉझिटिव्हली सांगतात, तर मग कुठल्या कारणामुळे ती फाईल तुमच्या टेबलापर्यंत येऊ शकली नाही, त्या कारणांचा शोध घेऊन आणि आम्ही 105 विशेष शिक्षकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा, हीच CEO साहेबांना नम्रतेची विनंती आहे.
हे मुद्दा जर आमरण उपोषण करणार आहे तर तुम्ही कोणाला धारेवर धरणार?
निश्चितच या क्षेत्रात जो प्रशासन कार्यरत आहे त्यांनाच धारेवर धरणार, कारण पुढारी लोकांनी तर त्यांचं काम केलेलं आहे चोखपणे.
आपलं नाव आणि पद.
ओके, मी अहद शेख, विशेष शिक्षक, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटना या संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि दृष्टीहीन संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेचा मी जिल्हा प्रतिनिधी आहे.
कोण कोण आहे तुमच्या सोबत, कोण कोण?
आता सर्व विशेष शिक्षकांचा पाठिंबा राहील. ज्यावेळेस मी बसेल त्यावेळेस आपण स्वतः पाहून घेऊ शकता की किती लोक माझ्यासोबत आहे म्हणून.
आता बाजू बसलेले दोन लोकांचे नाव तरी सांगा.
ही बाबासाहेब जगताप हे राज्य अध्यक्ष आहे.
Sorry sir.
आपल्या चॅनलच्या मार्फत आम्ही सर्व अधिकाऱ्यांना आणि संबंधित कार्यवाही करणाऱ्या जे कोणी बाबू लोक आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आमचा हा जो 18 ते 20 वर्षाचा जो वनवास आहे, त्या वनवासाला आपण कुठंतरी फाटा देऊन आणि आमच्या फाईलला आपण जे वेगळ्या पद्धतीचा बगल देत आहे आणि तो बगल देण्याचा आपला जो मानस आहे तो मानस निश्चितपणे माणुसकीला काळींबा फासणारा असा आहे. आणि आपण अधिकारी वर्गाला देखील मी असं सांगू इच्छितो की मी दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष म्हणून आपणास विनंती वजा निवेदित करू इच्छितो की आपण आमचा हा 11/6/2025चा जो आदेश आपल्यापर्यंत आला, त्या आदेशाला आपण केराची टोपरी दाखवली की आपण त्या आदेशाप्रती काहीतरी आशावाद ठेवून आमची अवहेलना चालवली, याबद्दल आपण निश्चितपणे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करावी. कारण गेली 45 दिवस झाले परंतु आम्हाला न्याय मिळत नाही. आमच्यातला एक बांधव देवाघरी जातो, आमच्यातला एक बांधव जर देवाघरी गेला त्याच्या कुटुंबाची काय व्यवस्था आहे प्रशासनाकडे? आणि त्याही पुढे जर आपण बघितलं तर अजूनही आमचे काही बांधव आहेत, वयाची 55 गाठलेले आमचे काही बांधव आहेत, त्यांच्यासाठी तर किमान आपल्याकडे कुठेतरी न्यायिक भूमिका असावी. आणि याही पुढे आमचे असे बरेच बांधव जे आहेत गेली 20-22 वर्षापासून काम करत असताना आरोग्याच्या आणि अशा वेगवेगळ्या समस्यांमधून, आर्थिक विवंचनेमधून मानसिकता त्यांची अतिशय खालावलेली आहे. आणि अशा मानसिकतेचा विचार करून आपण निश्चितपणे आमच्या विशेष शिक्षकांसाठी न्याय द्याल आणि लवकरात लवकर केंद्रस्तरीय विशेष शिक्षकाचा आदेश देऊन आमच्यासाठी न्यायाचा एक धागा बनाल, एवढीच मी माफक अपेक्षा ठेवतो. आणि आपल्या चॅनलच्या वतीने मी आपणाला सांगू इच्छितो की हे जे बाबूगिरी जे आहेत ना, हे बाबू अगदी राज्यस्तरापासून आम्ही बघतोय, यांना फक्त टोचा द्यावा लागतो. आणि ह्या टोच्याची जी पद्धत महाराष्ट्र शासनामध्ये, महाराष्ट्र प्रशासनामध्ये आम्ही बघतोय, गेली मी 22 वर्षापासून या शासनाच्या कार्यपद्धतीवरती अतिशय वाईट वाटतं की ही काय अवहेलना आहे. आणि त्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय दोन्हीही उपमुख्यमंत्री महोदयांना मी असं सांगू इच्छितो की निश्चितपणे आपण दिलेल्या न्यायाला, आपण सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला जो न्याय दिला त्या आदेशाला जर आपलेच अधिकारी कुठेतरी अवहेलनात्मक वर्तन करत असेल तर निश्चितपणे आपल्या स्तरावरून त्यांच्यावरती योग्य ती कार्यवाही करून आम्हाला न्याय द्यावा, एवढीच मी माफक अपेक्षा व्यक्त करतो.
उपोषणाला बसणार आहे.
निश्चित.
उपोषणाला पण बसल्यानंतर ही मार्ग निघाला नाही तर याच्या पुढे काय करणार?
आम्ही आमरण उपोषणाचा सरकारला आणि सरकारच्या बाबूंना आम्ही सांगू इच्छितो की आता असं खितपत खितपत मरण्यापेक्षा आम्ही तुमच्या दारात म्हणजे प्रशासनाच्या दारामध्ये आम्ही आमचा अन्नत्याग करून जीवत्याग करायला सुद्धा आम्ही मागं पुढे बघणार नाही. कारण ज्या आत्म्याला वेळोवेळी त्रास होतोय, ज्या आत्म्याची अवहेलना होत आहे, तर आम्हाला जगून उपयोग काय? आम्ही फक्त आमच्या लेकराबाळांसाठी आणि आमच्या कुटुंबाच्या व्यवस्थेसाठी आम्ही कुठेतरी संघर्ष करतोय आणि ह्या संघर्षाला आपण जर कुठेतरी आपल्या वेगळ्या कूटनीतीने आम्हाला वेठीस धरत असाल, आम्हाला जेरीस आणत असाल, निश्चितपणे बाबासाहेबांच्या संविधानामध्ये जो न्याय हक्क दिलेला आहे त्या न्यायाच्या त्या हक्काच्या आम्ही अधीन राहून आम्ही आपल्यासमोर आत्मदहन, आपल्यासमोर आमरण उपोषण या सगळ्या संविधानिक मार्गाचा वापर करून आमचा न्याय मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपलं नाव आणि
माझं नाव बाबासाहेब कारभारी जगताप. मी दिव्यांग कल्याण विशेष शिक्षक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आहे आणि मी विशेष शिक्षक आहे. प्रॉपरली मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुका आहे तिथं विशेष शिक्षक म्हणून काम करतो.
सोबत कोण कोण आहे?
माझ्यासोबत माझे सहकारी आदरणीय माझे मार्गदर्शक बागुल सर आहेत, रमेश बागुल, त्यानंतर राठोड सर आहेत, आमच्या भगिनी आहेत इकडं चौधरी सर आहेत, निकम सर आहेत, सर्व आमचे हे जे इंगोले सर आहेत, मरेवार सर आहेत, त्यानंतर भुताळे सर आहेत, खरात सर आहेत. या सर्व बांधवांना सोबत अजून 105 बांधव आमचे उर्वरित जे तालुका स्तरावरती काम करतात, हे सर्व बांधव आम्ही एक संघ आहोत आणि या एक संघतेची वज्रमुठीची आम्ही येत्या 30 तारखेला प्रशासनाला हलवून सोडल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही आमच्या हक्कासाठी, आमच्या हक्काच्या रीतसर विनियोगासाठी आम्ही तुमच्या पुढे भीक मागतोय, आज भीक मागतोय. उद्या मात्र 30 तारखेला आम्ही आमच्या जीवाचं रान पेटू आणि आमचा हक्क मिळवल्याशिवाय राहणार नाही, यात काही शंका नाही.